जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरामधील दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिलादुन नबीच्या मिरवणुकीमध्ये दोन गटामध्ये हाणामारी झालेल्या आरोपींवर कारवाई करावी याकरिता दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कुरेशी समाजाच्या वतीने संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये म्हटले आहे की बुधवार दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी ईद मिलादुन नबीच्या मिरवणुकीमध्ये मुस्लिम कुरेशी समाजातील काही मुले व लक्ष्मीपुरा येथील मुस्लिम समाजातील काही मुलांमध्ये धक्काबुक्कीच्या कारणामुळे बाचाबाची झाली होती. तरी तो वाद त्या ठिकाणी मिटला होता. परंतु लक्ष्मीपुरा येथील मुलांनी रात्री दहा वाजता कादरी मस्जिदजवळ पुणे रोड या ठिकाणी येऊन मुस्लिम कुरेशी समाजाच्या मुलांवर तलवार, लोखंडी रॉड व लाकडी दांडके या हत्यारांनी काही कुरेशी समाजाच्या मुलांवर मारहाण व हल्ले सुरू केले. त्यावेळी मुस्लिम कुरेशी समाजाच्या मुलांना गंभीर स्वरूपाची दुखापत झालेली आहे. असे असताना संगमनेर येथील काही स्थानिक लोक यांनी आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहे. या भांडणामध्ये कुरेशी समाज व संगमनेर शहरातील समस्त मुस्लिम समाज यांचा कोणताही संबंध नाही. सदरचे भांडण हे फक्त मुस्लिम समाजातील दोन गटामधील काही मुलांमध्ये झालेले आहे. संपूर्ण मुस्लिम समाज यांचा या भांडणाशी कोणताही संबंध नाही. सदरचे भांडण किरकोळ स्वरूपाचे होते, परंतु त्या भांडणाचे भांडवल करण्यासाठी मोठ्या स्वरूपात रूपांतर करण्याचे प्रयत्न संगमनेरमधील लक्ष्मीपुरा भागातील काही स्थानिक लोक करत आहे व गोहत्या संदर्भात मोर्चा काढून पोलीस प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरची मुले संगमनेर शहरातील समस्त मुस्लिम बांधव नसून लक्ष्मीपुरा गल्लीतील रहिवासी आहेत. लक्ष्मीपुरा येथील काही स्थानिक लोक या भांडणाचा राग हा मोर्चे काढून कुरेशी समाजावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी सदरचे प्रकरणामध्ये मुस्लिम कुरेशी समाज बांधवांचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसून लक्ष्मीपुरा व कुरेशी समाजाच्या दोन गटामधील काही मुलांचा वाद असल्यामुळे व लक्ष्मीपुरा भागातील काही रहिवासी यांनी काही मुस्लिम कुरेशी समाजाच्या मुलांना मारहाण व हल्ले करून त्यांना गंभीर जखमी केले आणि उलट कुरेशी समाजाच्या मुलांवर व बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे. तरी सदरचे लक्ष्मीपुरा येथील मुलांवर कायदेशीर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी समस्त कुरेशी समाज बांधवांकडून करण्यात आली. यावेळी समस्त कुरेशी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी सांगितले की जे कुणी आरोपी त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, परंतु निष्पाप लोकांचे नाव गुन्ह्यात घेतले जाणार नाही. संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
ईद मिलाद जुलूस नंतर भरतनगर परिसरामध्ये दोन गटामध्ये मारामाऱ्या झाल्या होत्या. त्या संबंधात परस्पर फिर्यादीवरून दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. दोन्ही बाजूच्या फिर्यादी पक्षांची अशी अपेक्षा आहे की गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे, परंतु पोलिसांसमोर संगमनेर शहरातली कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलिसांच्या माध्यमातून कोणीही आपला राग, द्वेष व्यक्त करू शकत नाही. आम्ही आमची ससत विवेक बुद्धी व तपासात ज्या काही गोष्टी निष्पन्न होतील त्याचा विचार करून गुन्ह्याचा तपास करीत आहोत. दोन्ही गुन्ह्यांमध्ये जे ओरिजिनल आरोपी असतील की ज्यांनी त्या मारामारीमध्ये सहभाग घेतला असेल किंवा त्या मारामारीला प्रोत्साहन दिलं असेल, अशा सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई आम्ही करणार आहोत. यामध्ये जे काही निष्पाप व्यक्तींची नावं अवधानाने किंवा चुकीने टाकले गेले असतील त्याबाबत आम्ही शहानिशा करून त्यांची नावे तपासादरम्यान वगळण्याची कारवाई करणार आहोत. नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवरती किंवा चुकीच्या मेसेजवरती, सोशल मीडियावरून फिरणाऱ्या मेसेजवर विश्वास ठेवू नये. कुठल्याही मेसेज संदर्भात खात्री करावी व आपल्या शहराची शांती कायम कशी राहील यासाठी पोलिसांसमवेत आपणही अथक पर-, परिश्रम करून प्रयत्न करावेत व पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.